शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. राहुल जी गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया जी गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रियंका जी गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अहो बाळासाहेब,
संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
घुसू नका आता, कॅमेरा नका टाकू मध्ये.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
अरे 2 मिनिटं.
आज जळगाव शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हे जे जातीयवादी सरकार बसलं युतीचं, आज या सरकारनं शेतकऱ्यांना, तरुणांना, महिलांना, सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्राही भगवान करून टाकलं आहे. म्हणून जळगाव जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज या युती सरकारचं आम्ही चिखलफेक आंदोलन करून निषेध करीत आहोत. आज संपूर्ण देशामध्ये जो जनमताने कौल दिला हा मोदीच्या विरुद्ध असताना सुद्धा त्या ठिकाणी काही पक्षांना बाजू सोबत घेऊन आज जे दिल्लीमध्ये सरकार स्थापन झालं आहे, हे शेतकरी विरोधी सरकार आहे, हे सगळ्या देशाने मतदानाद्वारे सिद्ध केलं असताना सुद्धा आणि महाराष्ट्रामध्ये इथे आमदारांची तोडफोड करून, खोक्यांचं राजकारण करून आज या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा प्रयत्न हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या सगळ्या कडबोळ्यांनी केलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा निषेध आज म्हणजे वादळामध्ये फार मोठ्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे. शेतीमालाला किमान किंमत पाहिजे तीसुद्धा दिली जात नाही. बेरोजगार तरुणांना नोकऱ्या मिळत नाही आहे. महिलांवर राजरोसपणे अत्याचार केला जात आहेत. मणिपूर आज गेले एक वर्षापासून आज पण दगदग करत आहे. ज्या आमच्या ऑलिम्पिकच्या महिलापटू ज्यांनी गोल्ड मेडल आणलं त्यांच्यावर अतिशय लैंगिक अत्याचार केला जातो आहे. आणि या सगळ्या गोष्टी केंद्र सरकारने, राज्याचं सरकार उजळ माथ्याने उजळ बघतंय, म्हणून या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज जळगाव जिल्हा काँग्रेसच्या वतीनं या सरकारवर चिखलफेक आंदोलन जळगाव जिल्हा काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि फार मोठ्या संख्येनं जळगाव जिल्ह्यातले पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
आम्हाला कल्पना आहे, या झोपलेल्या सरकारला जाग येणार नाही. केवळ सत्ता मिळवणं या एका उद्देशानं सरकार स्थापन करण्याच्या दृष्टिकोनानं आज राज्यामध्ये हालचाली चालू आहेत. अनेक कामं विकासाची घोषणा केल्या जातात, इतके कोटी मंजूर, तितके कोटी मंजूर. आज तुम्हाला माहिती की जळगाव जिल्ह्यातल्या ठेकेदारांना आज वेळेवर पेमेंट होत नाही आहे, त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. या अनेक सगळ्या विद्यार्थ्यांचे देखील आज विद्यार्थी सुटत नाही आहे. या नीटच्या परीक्षेमध्ये वाटेल तशा पद्धतीनं भ्रष्टाचार झाला आणि अशा भ्रष्टाचार पद्धतीनं जे लोक नीटमध्ये क्वालिफाय होतील ते जर उद्या डॉक्टर झाले तर संपूर्ण देशातल्या आणि सामान्य माणसांचं आरोग्य धोक्यात आलं आहे की लायकी नसलेले मुलं भ्रष्टाचाराच्या मार्गाने कोट्यवधी रुपये जमा करून त्यांना डॉक्टर करण्याचा घाट या देशामध्ये चालला आहे. आणि या सगळ्या गोष्टी उघडून सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये तारखा चालू असताना केंद्र सरकार किंवा राज्य शासन या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा सुद्धा विचार करत नाही. त्यामुळे आम्ही पुन्हा तीव्र शब्दामध्ये केंद्र सरकार आणि महाराष्ट्रातल्या युती सरकारचा धिक्कार करतोय, निषेध करतोय.